जेव्हा ज्या वेळेस मराठ्यांच्या बाबतीमध्ये ज्या वेळेस बाबतीमध्ये कुणालाच बोलावलं जात नाही कुणाशीच चर्चा केली जात नाही राधाकृष्ण विखे पाटील तर आता पोलीस खाते त्यांच्याकडे की काय असं मला वाटायला लागलंय त्याचं कारण सांगतो की माननीय सर्वोच्च न्यायालयाने अमित शहानी विरुद्ध सरकार या शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही नुकसान झालेल्या गोष्टीतले गुन्हे मागे घेऊ नयेत परंतु काय कुणास ठाऊ काय झालंय काय झालंय राधा कृष्ण स्पष्ट सांगायला पोलिसांना की पा, लाखाचे गुन्हे मागे घ्या अहो राधा कृष्ण तु तुमची सायंटिटी तुमच्या पदाची पदा तुम्ही तिथे राहू शकतात का कारण एक्झिक्युटिव्ह पोझिशन वर तुमच्यावर अपराधी गुन्हा झाल्याच्या नंतर तुम्ही तिथे राहणं कितपत योग्य आहे जर तो तशा प्रकारचा अपराध न होता केवळ आरोप होतो त्यावेळेस धनंजय मुंडेंना पाय उतार व्हावा हो लागतो त्यावेळेस भुजबळ साहेबांना पाय व्हावा हो लागतो पण तुम्ही तर स्वार होतात तुम्ही तर आता ग्रह खातं सुद्धा तुम्ही हातात घेतलं की काय असं दिसतंय तुम्ही तर आता म्हणजे ते काय शिरसाट समाज कल्याण मंत्री आहेत की नाही की आता मला तेही प्रश्न पडलाय ते सुद्धा समाज कल्याणच्या बैठका आणि समाज कल्याणचे शासन निर्णय होताना तरी शिरसाट मधून त्यांना तुम्ही बोलवत नाहीत का असा प्रश्न सुद्धा मी उपस्थित करतो हे उपस्थित केलेल्या प्रश्नांचे उत्तर तरी राधाकृष्ण विखे पाटील देतील उज उजळ माथ्यानं आणि जर दिले नाही तर राधाकृष्ण विखे पाटील स्टेप डाउन होतील एवढी मात्र आज या क्षणी अपेक्षा मात्र